नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी प्रार्थना करते आणि लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या शेजारचं बेल आयकॉन पण आठवणीने प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे आणि माझ्या व्लॉग्सचे अपडेट तुम्हाला भेटत राहतील. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही सर्वात आधी माझे व्हिडिओ पाहू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओ जर थोडा जरी आवडत असेल तरी लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करूया. तर आजचा दिवस थोडा निवांत आहे, कारण आता घरी गेल्यापासून आता बरेच दिवस झालं की आपलं स्टॉल पण बंद होतं आणि आल्यानंतर आमचं जे काही आता तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलं पण की होम टूर बघितली, तर त्याच्यामध्ये म्हणजे आम्ही सगळं चेंज केलं बऱ्यापैकी, साफसफाई वगैरे, कारण नंतर वेळ भेटत नाही त्यामुळं, कारण रोजचं असतं डेलीचं तेच करावं लागतं, एक्स्ट्राचं वर्क करण्यासाठी वेळ भेटत नाही किंवा घरातली जरी काही अरेंजमेंट असेल ते, तर त्यामुळे. आणि आता आज गेलेले हे मटेरियल आणायला जे काही लागतं ते मसाल्याचं वगैरे, आणि उद्यापासून आपलं स्टॉल सुरू करायचं आहे. बरेच जण पर्सनली भेटल्यानंतर पण विचारतात कधी लावताय स्टॉल, आम्हाला यायचं आहे, आम्ही येऊन गेलोय. तर तेच मी त्यांना म्हणजे ते सांगितलंय की बाबा गावी गेलो होतो ते. तर आता चला, आता बऱ्याच दिवसांचा आता गॅप झाला, आता उद्यापासून पुन्हा आपलं सुरुवात, स्टॉलची गडबड आणि हे ते सगळं तुम्ही पाहणार आहात. काही नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना तर अजून माहीतही नसेल, कारण अलीकडे बरेच न्यू फॅमिली मेंबर ॲड झाले. तर त्यांच्या माहितीसाठी की आपलं पाणीपुरीचं स्टॉल असतं आणि आता गावी गेल्यामुळे बरेच दिवस बंद होतं, तर आता उद्यापासून स्टार्ट करायचं आहे. तर म्हटलं की आता पुन्हा ना असा वेळ भेटत नाही अगदी निवांत. तर आज बऱ्याच दिवसातून म्हणजे आता ह्या आठवड्यात तर निवांत होतोच, संध्याकाळचा हा वेळ भेटायचा, स्टॉल चालू असल्यानंतर हा काही वेळ भेटत नाही. तर कालचा पण दिवस अगदी छान गेला. अलीकडे ह्या 7-8 दिवसात तर दिवस पूर्ण असा मस्त जातोय की नाही, असं भारी वाटतं. काल तर मी म्हटले पण संध्याकाळी मला कधी कधी भीती वाटते, कारण मुलांचं कसं होतं लगेच मूड चेंज होतं आणि मग त्यांचं असं येऊन जातं, मग नंतर थोडंसं आपल्याला डिस्टर्ब झाल्यागत होतं. त्यामुळं मला भीती वाटायची की म्हणू की नको, आजचा दिवस छान गेलाय. पण नाही, एकंदर ह्या 2-4 दिवसात एकदम फ्रेश असं रिलॅक्स म्हणतो ना आपण, तसं झालंय, भारी वाटतंय. आता उद्यापासून न्यू स्टार्ट, सगळं काही नवीन दिवस, नवीन सगळ्या गोष्टींची कामांची सुरुवात तर भारीच असणार आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही म्हणाल की आता ही खूपच बडबड बडबड करते, तर काय, तर आज मला एका अजून ह्यांना माहीतही नाही आहे मी काय बोलणार आहे, कशा संदर्भात बोलणार आहे. तर एका विषयावरती बोलायचं आहे. आणि ॲक्च्युली हे जे मी 4-8 दिवसामध्ये एक्सपिरियन्स करते, आणि असं काही नाही, आमचं तसंच असतं.
म्हणजे जे काही घरातलं वातावरण असेल, जे काही सगळं बॉन्डिंग वगैरे सगळं तसंच असतं. पण कसं होतं की अलीकडे या गोष्टींना कधी कधी वेळ भेटत नाही. तसं आम्ही वेळ काढतोच, पण वेळ भेटत नाही कधी कधी बिझी शेड्यूलमुळे, असा इतका निवांत. तर त्यामुळे म्हटलं की आज बोलूया. <coughs> तर चला लगेच सुरू करते. ॲक्च्युली थोडीफार तुम्हाला थंबनेलवरून आयडिया आलेलीच आहे. तर चला, बरेच जणांच्या अशा कमेंट पण असतात की तू जो ॲक्च्युली विषय असतो ना तो विषय स्टार्ट करायला खूप वेळ लावते, आधी खूप बडबड बडबड अवांतर होते. तर काय बोलण्याची आवड आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रचंड म्हणजे विषय लागत नाही बोलण्याला, त्यामुळं कधी कधी विषयाला सोडून भरकटल्यासारखं होतं म्हणजे बोलणं. तर असो, तर लगेच सुरू करते, तुम्हाला पण कळेल त्याच्यामध्ये. तर चला, आणलं का सगळं स्टॉलचं मटेरियल? हा, आणलं का सगळं?
हं? <chuckles> आणलं.
आणलं का आठवणी? काय राहिलं नाही ना? आता उद्यापासून स्टार्ट. तर तेच आता बरे, आता ह्या 2-4 दिवसात आता तुम्हाला कसं कसं वाटतंय, म्हणजे आता हे 8-10 दिवस कसे गेले, म्हणजे एकंदर रिलॅक्स, म्हणजे जसं मला वाटत होतं तसं?
काय? हां, मस्त वाटलं, रिलॅक्स आहे.
आणि काल नाही का मी म्हटलं पण की आज दिवस आजचा खूप छान गेला, तसंच आजचा पण आहे, आज पण तसंच.
हं.
आणि आज तर म्हणजे मोस्टली रिलॅक्सच आहे. तर मला तेच विचारायचं, आता आम्ही घरी पण गेलो ना गावाकडे वगैरे, तर आता आमची केमिस्ट्री असो किंवा काही, आता तुम्ही म्हणजे आता अजून चॅनेलवरती तरी इतके एक्सपोज झालेलं नाहीये, अलीकडे अलीकडे हे व्हिडिओमध्ये यायला लागले. पण रिअल म्हणजे रिअल लाईफमध्ये जेव्हा आम्ही आजूबाजूची लोकं असो किंवा कोणी असो, रिलेटिव्ह वगैरे, एकंदर आमची केमिस्ट्री असो किंवा हे सगळं काही जे काही वावर असेल ते पाहिल्यानंतर बरेच जण म्हणतात की कसं म्हणजे एक Happy Couple कसं काही राहू शकतं, म्हणजे काही हेवेदावे होतात की नाही किंवा भांडणं. तर मला आज त्याच विषयावर बोलायचं की एक Happy Couple किंवा मग आपण म्हणू शकतो एक सुखी वैवाहिक जीवन राहण्यासाठी किंवा जगण्यासाठी काय महत्वाचं आहे, तुमच्या दृष्टीने काय वाटतं? <laughs> म्हणजे कोणती गोष्ट अशी की जेणेकरून म्हणजे आहेच ना की व्यवस्थित बाबा हा ठीक आहे छान असं चाललंय व्यवस्थित, तर असं काय काय इम्पॉर्टंट असू शकतं?
समजूतदारपणा, एकमेकांना समजून घेणं. या या गोष्टीवरच नातं कोणतंही अवलंबून असतं. महत्त्वाचा समजूतदारपणा पाहिजे. एखादा चुकत असेल तर त्याला समजून घ्यायचं किंवा आपण चुकलो तरी पुढच्यानं त्याला समजून घ्यायचं. किंवा मग असं चुकत जरी असलं तर त्याच्यावर एकदम असं न ओरडता किंवा काय करता, ती वेळ जाऊ द्यायची तिथंच आणि त्यानंतर थोड्या वेळानं मग त्याला सांगायचं, बाबा असं झालं, तसं झालं किंवा काय ते. पण समजूतदारपणाच, समजूतदार आणि विश्वास याच्यावरच नातं टिकून राहतं.
ही एक इम्पॉर्टंट आहे, विश्वास.
महत्त्वाचा विश्वास पाहिजे नात्यामध्ये एकमेकांच्या वरती.
आणि मला वाटतं की प्रामाणिकपणा आणखीन एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ट्रान्सपरन्सी, म्हणजे पारदर्शकता.
पारदर्शक.
म्हणजे कोणतीही गोष्ट, म्हणजे तुम्ही ॲज अ लाईफ पार्टनर आहात म्हटल्यानंतर दोघांमध्ये कुठली गोष्ट ही सस्पेन्स किंवा काय म्हणतो आपण प्रायव्हेट अशी नसावी. प्रत्येक गोष्ट ही क्लिअर असावी. अगदी छोट्यात छोटी जरी गोष्ट असली तरी, अगदी साधी असली तरी, मग मोठ्या गोष्टींचं म्हणजे काही तिथे हेच नाही, स्थानच नाही असं आपण म्हणू शकतो. कारण जितकं आपण छोट्या छोट्या गोष्टी एकमेकांशी क्लिअर करत जाऊ ना, तेव्हा पुढे जरी एखादी गोष्ट मोठी घडली ना, तरी हा विश्वास असतो माणसाला की नाही बाबा, ही व्यक्ती आपल्यापासून एखादी गोष्ट लपवू नाही शकत आहे आणि असं होणं शक्य नाहीये. तर हे एक मेन कारण आहे. कारण बरेचदा काय होतं, गैरसमज इथूनच वाढतात. विश्वास डगमगला किंवा आता विश्वास म्हटलं की एकच गोष्ट असं नाही की म्हणजे बऱ्याच जणांना विश्वास म्हटलं की हे वाटू शकतं की बाबा नाही का, बऱ्याच गोष्टी आजकाल घडतात समाजामध्ये, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असो किंवा इतर काही असो, पण तेच असं नाहीये. छोट्या छोट्या गोष्टी घरातल्या आपण म्हणू शकतो, कधी काही गोष्टींवरून आपले वाद होतात. आता प्रत्येक कपल म्हटलं की वाद हे होतातच. आता तसं सांगायचं म्हटलं तर आमच्या बाबतीत असं कुणाला एक्सपिरियन्स नाही आहे, आमच्याबद्दल आणखी कोणी इतकं बघितलेलंही नाही आहे. म्हणजे भांडणं हे प्रत्येकामध्ये होतात, पण त्यातून कसं आपण बाहेर पडलं पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे की बाबा हा खरंच आपलं त्यावेळेस चुकलं होतं का, ही चूक मान्य पण करणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती काम पण करणं गरजेचं आहे, हे पण वाटतं. आणि पारदर्शकता म्हटलं तर हेच की कुठलीही छोट्यात छोटी गोष्ट जी आहे ना, ती आपण एकमेकांपासून लपवली नाही पाहिजे. अगदी म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट खरेदी केली किंवा 10 रुपयाचा हिशोब जरी असेल, काही काहींना असं वाटतं की हिशोब एकमेकांना देणं म्हणजे काय, तर ह्या गोष्टी पण महत्त्वाच्या आहेत नाही का. बऱ्याचदा व्यवहारिक म्हणजे व्यवहारामुळं पण कधी कधी नात्यामध्ये होतं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे मला वाटतं की अगदी कुणी असो, घरातली व्यक्ती असो, बाहेरची असो, कुणी असो, एकमेकांच्या संदर्भात तिसऱ्या व्यक्तीने एखादी गोष्ट सांगितली तर त्याच्यावर पटकन विश्वास ठेवणं किंवा मग डायरेक्ट त्याच्यावर ॲक्शन घेणं की बाबा हा या व्यक्तीने असं केलंय, ही व्यक्ती अशी वागलीच, तर हे मला वाटतं कुठंतरी चुकीचं आहे. जर तुमचा विश्वास आहे तर म्हणजे तिसऱ्या व्यक्तीचं ऐकणं हे एक चुकीचं आहे का नाही? त्याच्यामुळं पण होतात बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशे प्रॉब्लेम का नाही?
हं.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं? आहे त्या परिस्थितीमध्ये ॲडजस्ट करून राहणं. ॲडजस्टमेंट आता कुठे नसते, ॲडजस्टमेंट पण असणे गरजेचं आहे. कारण असं नाही होत ना की येईल ती परिस्थिती, प्रत्येक परिस्थिती सारखीच असेल असं नाही. तर काही परिस्थितीमध्ये दोघांनाही ॲडजस्ट करावं लागतं. आणि जर समज फायनान्शियल प्रॉब्लेम असतील तर बरेचदा काही मुलींचं असं असतं की ॲडजस्टमेंट नको आहे, कारण आपल्या आईवडिलांच्या घरामध्ये आम्ही भरपूर असं राहिलोय तसं राहिलोय. तर इथे मला वाटतं की ॲडजस्टमेंट करणं पण गरजेचं आहे. तर तुम्ही पण थोडंसं ॲडजस्ट केलं पाहिजे समोरच्याने केल्यानंतर तुम्ही सुद्धा, म्हणजे आता समोरचा जर एक पाऊल सॉरी समोरचा जर 4 पावलं पुढे येत असेल तर आपण निदान एक तरी पाऊल पुढे गेलं पाहिजे, म्हणजे कुठेतरी तो हे भेटतो. पण समज जर एकानेच जर प्रत्येक वेळी पुढाकार घ्यायचं म्हटलं तरी सुद्धा टिकत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे ही की फक्त विश्वास, प्रामाणिकपणे ह्या जरी गोष्टी आहेत तरी एकमेकांविषयी रिस्पेक्ट असणं पण गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की एकमेकांची ओढ, म्हणजे ॲक्च्युली जो आपण म्हणतो ना की आई आणि मुलामध्ये जे भावनिक बंध असतो किंवा बहीण भावामध्ये जो बंध असतो, एक भावनिक, एक इमोशनल जो अटॅचमेंट असते, ती इमोशनल अटॅचमेंट पण असणं गरजेचं आहे लाईफ पार्टनरमध्ये, दोघांमध्ये. तर म्हणजे तर जरी एखादी प्रतिकूल परिस्थिती निर्माण जरी झाली तरी कधी कधी मग ते मागं टाकता येतं की नाही बाबा, आपल्याला म्हणजे त्या परिस्थितीपेक्षा ती व्यक्ती महत्त्वाची आहे. ती जे घडलेली सिच्युएशन आहे त्याच्यामध्ये जरी काही गोष्टी आपल्याला अनवॉन्टेड असतील तरी व्यक्ती महत्त्वाची असणं गरजेचं आहे. म्हणजे ते तेव्हाच होतं जेव्हा तुमच्यामध्ये एक बॉन्ड तयार असेल किंवा बॉन्ड असेल आणि एक इमोशनल अटॅचमेंट असणं पण गरजेचं आहे. आणि ती कधी होते तर एकमेकांना वेळ दिल्यानंतर. तो वेळ पण देणं गरजेचं आहे. कारण बरेचदा काय होतं की लेडीजचं जरी म्हटलं ना तरी घरातलं काम आणि घरातल्या गोष्टी ह्याच्यामध्ये अतिशय म्हणजे हे करून घेतलेलं असतं स्वतःला. तर म्हणजे जो रिकामा वेळ, थोडा वेळ असा तुम्ही बोललं पाहिजे. मग आता तो कुठला वेळ, त्याच्यामध्ये काहींचं कसं असतं की कपल किंवा जे दोघं असतील हजबंड वाईफ, त्यांचं बोलणं जरी एकत्र असलं तरी कुठल्या विषयांवर असतं, घराच्या संदर्भात, म्हणजे घरात काय करायचंय, काय आता पुढे काय प्लॅन्स करायचे ते असेल, किंवा मग दुसरी गोष्ट म्हणजे मुलांच्या करिअरबाबत किंवा इतर काही असेल.
शांत बस. त्या दिवशी दिलं होतं ना तुला? सारखं नाही खेळायचं बस.
तर मला असं वाटतं की एकमेकांविषयी पण बोलणं गरजेचं आहे.
मार खाशील.
जो वेळ आहे ना, आपण म्हणतो की एकमेकांसाठी जो वेळ द्यायचा आहे त्या वेळेत तुम्ही एकमेकांविषयी बोलायला पाहिजे. म्हणजे काय वाटतं की बाबा कुठे आपलं काय चुकलंय किंवा काय, ह्या गोष्टी मनमोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. आणि किती तुम्हाला एकमेकांची गरज आहे किंवा एकमेकांविषयी काय फील होतं ह्या गोष्टीसुद्धा कधी कधी एक्सप्रेस करणं पण गरजेचं असतं. प्रत्येक गोष्ट ही न बोलताच कळली पाहिजे असं नाही ना, काही गोष्टी सांगितल्या पण पाहिजे, एकमेकांशी बोलल्या पण पाहिजे. आणि मेन तिथे पारदर्शकता जो आपण म्हणतो ना, तिथे मेन अशी गोष्ट म्हणजे असं पाहिजे की एकमेकांविषयी जरी हेट वाटत असेल किंवा प्रेम वाटत असेल किंवा काही जी काही फिलिंग आहे ती निसंकोच तुम्हाला मांडता आली पाहिजे, एकमेकांशी बोलता आली पाहिजे. तर तुमच्यातलं जे बॉन्ड आहे, तुमच्यातलं जी अटॅचमेंट आहे ती वाढत जाते. आणि एकमेकांना तुम्ही त्या गोष्ट त्या वेळेत, तो जो वेळ आहे त्या वेळेत एकमेकांना जास्तीत जास्त आपण समजून घेत जातो. एकमेकांविषयी प्रत्येक गोष्ट, बऱ्याच गोष्टी माहिती पडतात. आता इथं म्हटलं ना तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की arrange marriage, love marriage, love marriage जास्त करून टिकत नाही, लव्ह मॅरेजमध्ये जास्त वाद असतात, फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे फॅमिलीमध्ये वाद होतात किंवा काय असेल. पण आणि काही जण म्हणतात की अरेंज मॅरेजमध्ये, कारण अरेंज मॅरेजमध्ये आपण फॅमिलीला ओळखत नसतो, एकमेकांना फक्त ओळखत असतो, फॅमिलीला ओळखत नसतो आणि बऱ्याच गोष्टी, सॉरी, अरेंज मॅरेजमध्ये एकमेकांनाही ओळखत नसतो, फॅमिलीलाही ओळखत नसतो आणि अचानक सोबत राहिल्याने बऱ्याच गोष्टी कळतात आणि त्यामुळे वाद होतात. तर हे मला वाटतंय की अरेंज मॅरेज टिकतं किंवा लव्ह मॅरेज टिकत नाही किंवा लव्ह मॅरेज टिकतं, अरेंज मॅरेज टिकत नाही, तर हे पण मला वाटतं एक काल्पनिक आहे, असं काहीच नाही आहे. अरेंज मॅरेज पण तितकंच म्हणजे फोर्सफुली तुम्ही निभावू शकता आणि लव्ह मॅरेजसुद्धा तितकंच फोर्सफुली निभावू शकता. फक्त तुम्हाला माहिती पाहिजे की कुठल्या परिस्थितीत तुम्ही काय वागलं पाहिजे आणि कशा सिच्युएशन हँडल केल्या पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी परत फिरून फिरून तिथंच येतात की ते लाईफ पार्टनरमध्ये तुमच्या दोघांमधला जो बॉन्ड आहे तो व्यवस्थित असला पाहिजे. कुठलीही असू दे, लव्ह मॅरेज जरी असलं तरी तुम्ही आधीपासून ओळखत असला तरी जेव्हा लग्नानंतर एकत्र राहता तेव्हा बऱ्याच गोष्टी नव्याने कळतात. तेव्हा तो वेळ एकमेकांना देणं गरजेचं आहे, समजून घेणं, एकमेकांच्या त्या गोष्टी ॲडजस्ट करणं ते पण गरजेचं आहे. आणि अरेंज मॅरेज जरी म्हटलं तरी ज्या गोष्टी नव्याने कळतात त्या गोष्टी, काही गोष्टी बाबा हां हे तुम्हाला नाही आवडत आहे, ते समोरच्याला नाही आवडत ते एकमेकांशी बोलून त्याच्यामध्ये सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बोलणं महत्त्वाचं आहे.
की खायला लागली की थांबायचं.
की फक्त म्हणजे आपण म्हणतो की हा बाबा ह्या गोष्टीचा राग आलाय, त्या गोष्टीचा राग आला एकमेकांना, तर ते कळत नाही समोरच्याला कधी कधी की कोणत्या गोष्टीमुळे हे असं झालं. तर हे बोलूनच व्यक्त होता येतं. तर त्यामुळेच बऱ्याच गोष्टींचं म्हणजे सोल्युशन मिळतं. एक Happy Couple जर तुम्हाला राहायचं असेल, तुमचं लाईफ जर एक हॅपीली घालवायचं असेल तर त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मला वाटतं की खूप महत्त्वाच्या आहेत. आता त्यांना तर काही सुचत नाही आहे बोलायचं. अचानक मी कॅमेरा ऑन केला आणि अचानक ह्या गोष्टीवरती बोलायचं ठरवलं, कारण मला पण असं वाटलं की कदाचित हा व्हिडिओ आपण करावा, खूप इम्पॉर्टंट असू शकतो, बऱ्याच जणांना ह्या गोष्टीतून काहीतरी माहिती भेटेल. तर होप सो त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ करायचा ठरवला. तर बऱ्याच गोष्टी आहेत, जर तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा, तर मी नक्की त्याचा सुद्धा रिप्लाय देईन. कारण बऱ्याच गोष्टी आहेत, प्रत्येकाला बऱ्याच गोष्टींचे अनुभव हे शिकत शिकतच येतात. एखादी परिस्थिती स्वतःवर आली तरच त्यातून अनुभव येतो आणि तरच तुम्ही पुढे ग्रो करता त्याच्यातून. आणि कितीही वाईट परिस्थिती आली तरी जर एकमेकांची साथ सोबत असेल ना, सोबत असाल तर त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर व्यवस्थितपणे निघू शकता. मग त्यासाठी इतर गोष्टींची कारणं देणं म्हणजे चुकीचंच आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी ती म्हणजे की जे मी म्हटलं की ॲडजस्टमेंट, तर आता ॲडजस्टमेंट जसं म्हटलं की मुलींचं म्हणजे बऱ्याच बाबतीत असं होतं की घरचे फायनान्शियल प्रॉब्लेम असले तर की आईवडिलांची परिस्थिती आहे तसंच सगळ्या गोष्टी असाव्या, तर असं नसतं. थोडंफार तुम्हाला ॲडजस्ट तर करावंच लागतं आणि ते करणं पण गरजेचं आहे. आणि त्याच पद्धतीने अगदी उलट काय होतं माहिती आहे का, जर फायनान्शियल जर स्ट्रेस एका म्हणजे त्या घरातल्या त्याच पुरुषावर असेल तर ना तो बऱ्याचदा म्हणजे हायपर होऊ शकतो बऱ्याच गोष्टी. पण त्या ह्याच्यामध्ये एक गोष्टाचं मला वाटतं की भान ठेवणं गरजेचं आहे की किती कशी परिस्थिती आली तरी घरातली जी स्त्री आहे ना तिच्या कामाची तुम्ही रिस्पेक्ट करणं गरजेचं आहे, कारण ती सुद्धा दिवसभर जे काही करते. तर बरेचदा ना ह्यामुळे पण बरेच मतभेद होतात बऱ्याच कपलमध्ये की मी घरामध्ये असते, काही काम करत नाही म्हणून बऱ्याचशा गोष्टी ऐकाव्या लागतात, म्हणजे एक काही इन्कम नाही करत आहे त्यामुळे. तर हे कुठंतरी हे होतं, कारण प्रत्येक स्त्रीला ही गोष्ट खूप खटकते ह्या गोष्टीवरती बोललं गेल्यानंतर. तर त्यामुळे ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर त्या एकमेकांचा रिस्पेक्ट म्हणजे जर तुम्ही करायचं ठरवलं ना आणि केला तर बऱ्याच गोष्टींचा म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि असे जे प्रॉब्लेम आहेत किंवा अशा ज्या मिसअंडरस्टँडिंग निर्माण होतात तर त्या कमी होण्यास मदत होईल. म्हणजे जितक्या पद्धतीने समोरचा तुमचा रिस्पेक्ट करतोय तेवढाच तुम्ही इवन त्याच्यापेक्षा जास्त त्या समोरच्याचा करणं पण गरजेचं आहे. आणि आणखीन एक गोष्ट अशी की म्हणजे आता कपल म्हटलं की भांडणं ही होतातच प्रत्येकामध्ये, छोटी असो दे मोठी असू दे, त्याचं स्वरूप वेगवेगळं असेल प्रत्येकाचं, पण भांडणंही होतातच. तर एवढं आपण केलं पाहिजे की जी भांडणं आहेत ती दोघांमधली असतात, ती दोघांमध्येच राहिली पाहिजे, ती मिटवली पाहिजे दोघांमध्येच, तिसऱ्या व्यक्तीला त्या कुठल्याच कळली नाही पाहिजे. अगदी मग ती तुमची जवळची व्यक्ती असू दे, फॅमिलीत सुद्धा कुणाला माहिती पडलं नाही पाहिजे की तुमच्यामध्ये काही गोष्ट घडली. आता कधीतरी काही बिहेवियर्सवरून कळतं, पण एक्झॅक्ट गोष्टी शक्यतो इतरांना न कळणं न कळणंच बरं असतं, कारण तुमच्या तुम्ही पद्धतीने ते व्यवस्थित सॉल्व्ह करू शकता. पण जर ती गोष्ट एखाद्या तिसऱ्या व्यक्तीला कळली, अगदी तुमचे फ्रेंड सर्कल असो किंवा फॅमिली असो, कुणी असो, तर समोरचा तुम्हाला योग्य सल्ला देईलच असं नाही. बरेचदा चुकीच्या गोष्टीसुद्धा तुमच्यापर्यंत येतात आणि त्यातून कमी होण्याऐवजी वाद वाढत जातात. त्यामुळे शक्यतो कितीही मोठं असू दे किंवा अगदी छोटं भांडण असू दे, तिसऱ्या व्यक्तीला कुठल्याच कळता कामा नये एवढी तर काळजी आपण घेतली पाहिजे. जे काही असेल, तुम्हाला अगदी जोरजोरात भांडायचं असो, अगदी किती राग काढायचा असो, एकमेकांवरतीच काढा, एकमेकांशीच भांडा आणि बोला. तिसऱ्या व्यक्तीला शक्यतो कळून न देणं हेच बेटर असतं. अगदी म्हणजे बरेचदा काय होतं की फॅमिलीमध्ये सुद्धा म्हणजे कळतं किंवा मग मुलींचं काय काय मुलींचं की काही झालं की लगेच माहेरी वगैरे सांगणं, तर ह्या गोष्टी कुठेतरी छोटी गोष्ट असते पण त्या गोष्टीला अगदी मोठं करण्यासाठी कारणीभूत ठरतात आणि बरेच प्रॉब्लेम ते इथून क्रिएट होतात. त्यामुळे काहीही असो, ते दोघांच्या दोघांमध्ये मिटवण्याची क्षमता ठेवा आणि तिसऱ्या व्यक्तीला कळू देऊ नका. बघा, अगदी मोठं जरी भांडण असेल, अगदी काय काय वेळेस काहींचं डिवोर्सपर्यंत भांडणं होतात, पण ती काही दोन तीन दिवसात मिटली जातात. पण कधी जेव्हा ती तुमच्या आपसात असतात, जेव्हा तुम्ही ती एखाद्या तिसऱ्या व्यक्तीपर्यंत ते पोहोचवता ना, तेव्हा ऑब्व्हियसली तुम्हाला काहीतरी चुकीची गोष्ट म्हणजे चुकीचं मार्गदर्शन होतं आणि सगळेच जण तुम्हाला चांगल्याच गोष्टी सांगणार आहेत किंवा व्यवस्थितच सांगणार आहेत असं नाही. कधी कधी समोरचा चांगल्या पद्धतीनेही सांगत असतो, पण ऐकताना आपण ते चुकीच्या वेने घेतो आणि त्या ॲक्च्युअल परिस्थितीला छोटी असते पण तिला अगदी भव्य रूप देण्याचं काम करतो आणि ते वाढत जातं कमी होण्याऐवजी. त्यामुळे ही एक गोष्ट मला वाटते इम्पॉर्टंट आहे की काही झालं तरी तिसऱ्या व्यक्तीपर्यंत कुठलीच गोष्ट जाता कामा नये. जे काय असेल ते तुमच्या. आणि ह्याने काय होईल माहिती आहे का, एक तर एक गोष्ट होते की तुमचं एक दोन दिवसामध्ये भांडण असो, काही असो, मतभेद असो, मिटून जातात. पण ज्यात तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला त्यात इन्व्हॉल्व्ह केलेलं असतं त्या व्यक्तीच्या मनात ते कायम राहून जातं की अरे हा, ह्यानी आपल्याला त्या व्यक्तीबद्दल असं सांगितलेलं तर ती तशीच आहे. पण ॲक्च्युली ते तसं नसतं. तुम्ही ते रागात बोललेलं असता किंवा मग त्यावेळी तुम्हाला काहीतरी वाटलेलं असतं म्हणून बोललेलं असतं, पण खरंच तुमचं ते मत आहे ना ते तसं नसतं. पण जेव्हा तुम्ही त्या समोरच्या दुसऱ्याच व्यक्तीला ते बोलत असताना तेव्हा त्या व्यक्तीच्या मनात हे राहतं की हा, ही असं असं आहे. आणि जरी जेव्हा तुम्ही चांगले होता तेव्हा पुन्हा नव्याने ते निर्माण करण्याच्या मागे लागतात की हा, एवढं झालं होतं, मला एवढं सांगितलं आणि आता व्यवस्थित राहत आहेत. मग ती व्यक्ती काय करते की समोरच्याला सगळं सांगून टाकते की असं असं झालं होतं तेव्हा असं असं मला सांगितलं. तर ह्या सगळ्या गोष्टी ना वाढत वाढत जातात, ते काही थांबत नाही. त्यामुळे शक्यतो काहीही झालं तरी अगदी मी म्हणते फॅमिलीत सुद्धा कुणाला कळलं नाही पाहिजे, दोघांमध्येच ह्या गोष्टी मिटवायचा प्रयत्न करा. तर बघा की मला वाटतं हे Happy Couple म्हणजे Happy Couple म्हणून तुम्ही लाईफ व्यतीत करण्यासाठी किंवा एक सुखी वैवाहिक जीवन व्यतीत करण्यासाठी ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे. आणि जे काही गोष्टी आम्ही आमच्या लाईफमध्ये फॉलो करतो त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. ॲज अ एक्सपिरियन्सवरून पण सांगते, ज्या गोष्टींचे आम्ही एक्सपिरियन्स घेतलेले आहेत त्या गोष्टीवरून. आणि एक अशी स्टेज येणं महत्त्वाचं आहे तुमच्या लाईफमध्ये की उद्या येऊन एखाद्याने तुमच्या पार्टनरविषयी तुम्हाला अगदी कुठलीही गोष्ट सांगितली तरी तुम्हाला ना राग येण्याऐवजी कीव आली पाहिजे त्या व्यक्तीची की मला माहिती आहे ह्या व्यक्तीविषयी सगळं आणि ही व्यक्ती मला सांगते. म्हणजे इतकं ट्रान्सपरंट नातं पण असणं गरजेचं आहे, तर हे गोष्ट घडू शकते. जसं मी आधी सांगितलं, कारण तुम्हाला एकमेकांविषयी सगळी गोष्टी माहिती पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तेच की ती त्या व्यक्तीविषयी म्हणजे कुणी काय येऊन सांगितलं तरी तुमचा विश्वास, तुम्ही लगेच विश्वास ठेवला नाही पाहिजे. तुम्ही तुमच्यामध्ये काय असेल ते सॉर्ट आउट केलं पाहिजे. शक्यतो कुठल्याही वेने असो, ती कुणीही असो, अगदी फॅमिलीतला असो, फ्रेंड सर्कलमधला असो किंवा कोणी बाहेरचा असो, तिसरी व्यक्ती कुठल्याच पद्धतीने तुमच्या दोघांच्या लाईफमध्ये एंटर होता कामा नये. एवढं फक्त आपण काळजी घ्यायची की कुणाचंही काही ऐकायचं नाही. जे काही असेल ते तुमचं तुमच्या पद्धतीने तुम्ही हँडल करायचे. आता एक गोष्ट की मी मगापासून सांगते की ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, प्रत्येक गोष्ट तुम्ही शेअर केली पाहिजे. तर ह्याचा अर्थ असा नाही की एकमेकांवरती दबाव आला पाहिजे त्या गोष्टींचा, एकमेकांविषयी म्हणजे हे वाटलं पाहिजे की नाही बाबा, म्हणजे म्हणतो ना आपण, दबाव असला नाही पाहिजे. प्रत्येकाला म्हणजे असं बांधून ठेवल्यासारखं पण वाटलं नाही पाहिजे. तेवढी जेवढं तुम्ही मोकळं होता एकमेकांविषयी तितकीच मोकळीक देणं पण गरजेचं आहे. म्हणजे काय की एकमेकांना तो जो म्हणजे स्वतःचा जो स्पेस असतो तो पण देणं गरजेचं आहे. कारण प्रत्येकाचा स्वतःचा कम्फर्ट झोन असतो. कितीही नाही म्हटलं तरी आपलं सेल्फ काहीतरी असतं, तर तेवढी हे असणं गरजेचं आहे की तुमचं स्वतः तुम्ही व्यक्त होऊ शकता. स्वतःचं म्हणजे एक स्वातंत्र्य आपण म्हणतो, जसं की समोरच्याचा असा दबावही झाला नाही पाहिजे. जितकं होईल तितकं फ्री पण सोडणं गरजेचं आहे. कारण जितकं तुम्ही घट्ट ठेवाल तितकं ते आपण म्हणतो ना, निसटत जातं, तसंही होतं. तर थोडं सैलही सोडणं गरजेचं आहे. म्हणजे सैल सोडणे ह्याचा अर्थ असा म्हणजे तुम्ही वेगळा घेऊ नका. मला फक्त एवढं म्हणायचं की दोघांना स्वतःचा कम्फर्ट झोन पण असतो, स्वतःचं काहीतरी थोडासा स्पेस हवा असतो. म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट आवडत असते तर ती त्याला करू देणं गरजेचं, कारण त्याला आवडते, तुम्हाला आवडत नाही म्हणजे नाही असं नाही. तर ते प्रत्येकाला म्हणजे ॲज अ वाईफ म्हणून तुम्ही सुद्धा की त्यांना जर त्यांच्या इतर गोष्टींमध्ये वेळ घालवायचा असेल तर दिला पाहिजे तो थोडा तरी, कधीतरी असतो तो, म्हणजे कधीतरी वाटतं की बाबा हां आपण आपल्यामध्ये वेळ घालवला पाहिजे, तर तो देणं गरजेचं आहे. किंवा मग वाईफला सुद्धा हजबंडने तो वेळ देणं गरजेचं आहे. ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, म्हणजे स्वतःचा स्पेस, म्हणजे त्यांना असं वाटलं नाही पाहिजे की समोरच्याचं बंधन आहे माझ्यावरती किंवा दबाव आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमधून बऱ्याच गोष्टी म्हणजे पॉझिटिव्ह घडतात. तर हे काही पॉईंट आहेत जे मला महत्त्वाचे वाटले, ते मी शेअर केले, कारण हे ॲक्च्युली आम्ही ह्या गोष्टी एक्सपिरियन्स करतो, आमच्या लाईफमध्ये फॉलो करतो, त्याच मी तुमच्यासोबत शेअर केल्यात. आणि बरेच जणांना प्रश्न पडतात की कसं, आणि मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट म्हणजे पैसा नाही आहे. हॅपी राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी पैसाच महत्त्वाचा आहे असं नाही. तुम्ही झोपडीत सुद्धा सुखी राहू शकता. त्यासाठी फक्त एकमेकांचे साथ, सोबत, विश्वास, प्रामाणिकपणा, नात्याविषयी एकमेकांना असलेली ओढ, एकमेकांविषयीची केअर, काळजी, रिस्पेक्ट, ह्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इथे पैसा महत्त्वाचा नाही. बरेच जण म्हणतात की पैसा नसल्यामुळे वाद होतात किंवा फायनान्शियल प्रॉब्लेममुळे वाद होतात, तर हे मला वाटतं साफ चुकीचं आहे. जर तुम्हाला एकमेकांची गरज असेल, एकमेकांविषयी तितकंच जर आतून आत्मीयता असेल, वाटत असेल, तर ह्या कुठल्याच गोष्टी मॅटर करत नाहीत. आणि ऑब्व्हियसली तुम्ही बघू शकता की काही काही मोठ्या मोठ्या घरात सुद्धा मतभेद असतात. म्हणजे खूप पैसा आहे बक्कळ, सगळ्या गोष्टी सुखसोयी आहेत, पण नवरा बायकोमधलं रिलेशन तसं नाही. आणि एक बघाल, एखादं असं उदाहरण पण बघाल की अगदी कॉमन आहेत, अगदी म्हणजे हातावरचं पोट असणारे, पण दोघं एकमेकांसोबत खूप खुश आहेत आणि ते खरं happy couple life आहे. त्याला खरं happy couple life म्हणतात. पैसा, सुखसोयी असून एकमेकांसाठी जर ते वाटत नसेल तितकं, एकमेकांविषयी रिस्पेक्ट नसेल, तर ते हॅपी लाईफ नाही आहे. तर हे तर मी एक उदाहरण देईल की आता एक छोटंसं उदाहरण देऊन जाईल, मी पण ऐकलेलं आहे कुठेतरी, तर तेच सांगते की राजा जनकने सुद्धा सीतेला मोठा राजमहल म्हणजे मोठं राजवैभव बघून दिली होती.
तिचं लग्न केलं होतं. पण तिच्यासुद्धा नशिबामध्ये एवढं सगळं वैभव असताना वनवास आला. तर तिथे कुठेतरी त्या दोघांची एकमेकांची म्हणजे श्रीरामांची आणि सीतामातेची एकमेकांची सोबत, एकमेकांवरचं प्रेम, आदर आणि जे काही असेल ते ह्या गोष्टी महत्त्वाच्या होत्या. तिथं जर त्यांनी पैशाला महत्त्व, जर त्यावेळेस सीतामाता म्हटल्या असत्या की नाही माझ्यासाठी हे वैभव, राजा ऐश्वर्य हेच महत्त्वाचं आहे, इथे मी सुखात राहू शकते, तर त्या वनवासात गेल्याच नसत्या. आणि त्यांचं ते म्हणजे जे आपण लाईफ वाचतो किंवा ऐकतो, जे अनुभवतो ते आपण आत्ता अनुभवलं नसतं. कारण राम सीतेची जोडी ही आपल्याला माहीत आहे की किती प्रख्यात आहे आणि किती आपण या गोष्टीचं म्हणजे हे प्राऊड फील करतो की त्यांनी म्हणजे बरेच जण म्हणजे आशीर्वाद पण देतात नवीन जोडप्याला की रामा सीतासारखी जोडी असावी. तर त्याचं कारण तेच आहे की त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये कुठल्या गोष्टीला महत्त्व दिलं हे सुद्धा. आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणजे मांडतो ना तेव्हा त्यामागचं काय आहे लॉजिक ते सुद्धा महत्त्व म्हणजे समजून घेणं गरजेचं आहे आणि मग आचरणात आणणं गरजेचं आहे. कारण ज्या कोणी आपण मोठे मोठे अशा हे बघतो तर त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी पैशाला इतकं महत्त्व दिलेलं नाही. सुखी राहण्यासाठी पैसा महत्त्वाचा नाही आहे. सुखी राहण्यासाठी फक्त आपल्याला एकमेकांची सोबत, साथ, रिस्पेक्ट, प्रेम आणि काळजी ह्या ज्या काही गोष्टी आहेत, शब्द खूप छोटे छोटे आहेत पण त्यांच्या मागचा जो अर्थ आहे ना तो अगदी मोठा आहे. ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत आता असं मला वाटतं. तर आता ह्याच्यामध्ये माझं जर काही चुकलं असेल असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही बिनधास्तपणे मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि ज्यांना वाटत असेल की हां ठीक आहे मी काही जे काही बोलले ते बरोबर आहे तर त्यांनीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर माझ्या पद्धतीने तर एक Happy Couple life व्यतीत करण्यासाठी ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तुमच्या ह्यानी जर काही आणखीन वेगळं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमच्या पण हॅपी म्हणू शकतो Happy Couple लाईफचं हेच रिझन आहे आणि हेच ह्या मागचं काय म्हणू शकतो एक सिक्रेट आहे. तर ह्या गोष्टी आम्ही फॉलो करतो आमच्या लाईफमध्ये, त्यामुळे आम्ही भरपूर अशा काही काही परिस्थिती आहेत ज्या भयंकर पद्धतीने आलेल्या आहेत, पण त्यातून सुद्धा आम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करत असल्यामुळे सहज बाहेर पडलो. आणि कधीच असं झालं नाही की ह्या एवढ्या ह्याच्यामध्ये एवढ्या वर्षामध्ये की आम्ही एकमेकांपासून म्हणजे वेगळे झालो असू किंवा मग एकमेकांविषयी राग मनात राहिला असेल किंवा बोलणं बंद असेल किंवा काही अशा गोष्टी कधीच घडल्या नाही. तर हे महत्त्वाचं आहे. आणि कधी कधी जर समोरचा तितकं ताणत असेल ना तर आपण एक कुठून तरी सैल सोडणं पण गरजेचं आहे. तर बऱ्याच गोष्टी असतात छोट्या छोट्या ज्या अनुभवातून शिकणं गरजेचं आहे. तर निगेटिव्ह पद्धतीने घेण्यापेक्षा काही गोष्टी पॉझिटिव्हली पण घेणं गरजेचं आहे. तर चला, खूप वायफळ वाटत असेल काही जणांना की आता खूपच ज्ञान पाजळणं चाललंय, तर असं काही नाहीये. जे काही आहे आता ज्यांना पटतंय त्यांनी घ्या, ज्यांना नाही पटत त्यांनी सरळ पुढे गेलात तरी चालेल. तर चला भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कंटेंटचं. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि सर्वांचं वैवाहिक जीवन हे सुखात, आनंदात आणि छान असं व्यतीत होऊ देत अशीच मी आजच्या व्हिडिओच्या शेवटी प्रार्थना करेन स्वामींजवळ. आणि अखंड एकमेकांची सोबत प्रत्येकाच्या आयुष्यात राहावी एवढंच म्हणेन. तर चला याबरोबरच आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. भेटूया लवकरच. तर चला बाय बाय.